आज जे आता मोर्चा काढताय, या मोर्चामध्ये आपली मागणी काय?
काय आहे, आज आजकाल जो उठतो तो आदिवासीमध्ये आरक्षण मागतोय. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लागू केलेलं आहे, हे संविधान संपूर्ण भारत देशाला लागू आहे. आणि आता आज कोणीतरी उठलं आणि ती निजामाचं गॅजेट लागू करायची घोषणा करतंय आणि ते निजामाचं गॅजेट ऐकून बंजारा असेल, धनगर असेल, असे अनेक अनेक जाती हे समाज जे पुढारलेले समाज आहेत, जे भटके समाज आहेत, ते उठतायत आणि आदिवासी मागणी करतायत. खरं म्हणजे या गोष्टीचा मी निषेध करतो. आणि या समाजाला जे आमदार लोक पत्र देत आहेत, खरं म्हणजे आमदारकीची शपथ त्यांनी संविधानावरती हात ठेवून घेतलेली आहे की आम्ही भारतीय संविधानाचं पालन करू आणि भारतीय संविधानामध्ये आदिवासींना आरक्षण आहे, एस सी समाजाला आरक्षण आहे, यामध्ये इतर कुठल्याही समाजाला आरक्षण नाही. आणि असं असताना हे स-, हे आमदार अशा पद्धतीने जर पत्र देत असतील तर त्या आमदारांचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. कुठल्याही समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण मिळणारच नाही आणि खरं म्हणजे आमदारांचा हक्कच नाही तो. आरक्षण देण्याचं न देण्याचं हे काम राष्ट्रपतींचं आहे आणि राष्ट्रपती त्या बाबतीत शिफारस करत असतात. आपण बघताय की महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीस पोट जमाती आहेत आणि एवढा मोठा आदिवासी समाजाला केवळ सात टक्के आरक्षण आहे. आमचा समाज एवढ्या बहुसंख्येनं असताना इतर कुठल्या समाजाला जर आरक्षण दिलं तर आमच्या समाजामध्ये आज किती बेकारी आपण पाहू शकता. त्यांना जर आदिवासी समाज कुठे राहतोय, काय करतोय असं जर बघायचं असेल तर जव्हार मोखाड्यामध्ये त्यांनी येऊन बघावं. आजही आज समाज आमचा शिक्षणापासून वंचित आहे, आजही आमची मुलं कुपोषणाने मरतायत, आजही आम्ही स्थलांतर करतोय, दारिद्र्यरेषेखाली आहोत. एवढ्या आमच्या गंभीर समस्या असताना सरकारला हे दिसत नाही का? हा माझा खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रश्न आहे. आज पेसा आरक्षण, पेसा भरती होणे काळाची गरज आहे, परंतु हा महत्वाचा विषय कोर्टामध्ये प्रलंबित आहे, तो सरकारला दिसत नाही का? आणि त्यामुळे सरकारनं या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, अन्यथा आदिवासी समाज जो शांत समा-, समाज आहे, जो सहनशीलता बाळगतो, त्याचा आता उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आपल्या मार्फत, तुमच्या मार्फत या ठिकाणी मी देत आहे.
Subscribe for more content.